तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे स्पोर्ट्स विथ मिस्टर जय या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसापासून आपला बकासूर मैदानापासून लांब होता. पण मित्रांनो, आनंदाची बातमी आहे की आज बकासूर आपल्याला येतगावच्या मैदानात धावताना दिसणार आहे. म्हणजे येतगाव येथे भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल मैदान होत आहे. तर या मैदानात मित्रांनो बकासूर आपल्याला खात्रीशीरपणे धावताना दिसणार आहे. आत्ताच रणजित सरांनी एक बाईट दिली, त्यामध्ये सरांनी सांगितलं बकासूर आता पूर्णपणे फिट आहे. मागच्या काही दिवसापासून आपण बघत होतो की बकासूरच्या पोटात तार आढळली होती, त्यामुळे बकासूर कुठंतरी आरामावर होता. पण बकासूर आता पूर्णपणे फिट झाला आहे आणि तो आज सज्ज झाला आहे मौजे येतगाव येथे होणाऱ्या भव्य आणि दिव्य मैदानासाठी. मित्रांनो, निश्चितच ही बैलगाडा शौकीनांसाठी आनंदाची बातमी आहे. पाहूया आज आपला बकासूर कसा परफॉर्मन्स करतोय, पहिल्यासारखाच स्पीड लावतोय का? आणि आशा करू की आज आपला देव बकासूर हा फायनलचा गुलाल घेईल आणि एक नंबरचा मानकरी ठरेल. तर तुमचं मत काय आहे मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून बकासूरबद्दलच्या सगळ्या अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.